बारामती मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार आज अर्ज दाखल करणार आहेत. त्यापूर्वी महायुतीनं शक्ती प्रदर्शन करत प्रचारसभा घेतली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले आणि इतर नेतेही यावेळी उपस्थित होते. बारामतीची निवडणूक विकासवाद विरुद्ध परिवारवाद अशी निवडणूक आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. लोकसभेची निवडणूक मतदारसंघापुरती मर्यादित नसून देशाचं भविष्य घडवणारी, देशाला मजबूत आणि बलशाली बनवणारी अशी निवडणूक असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. बारामतीचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम अजित पवार यांनी केल्याचं ते म्हणाले. मात्र अजित पवार यांच्यावर नेहमीच अन्याय झाला आणि म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास ठेवून ते महायुतीत सहभागी झाल्याचं त्यांनी सांगितलं. ही निवडणूक नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी असून देशाचा योग्य नेता निवडण्याची आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी सभेला संबोधित करताना म्हटलं. विकासाला मत द्यायचं की विनाशाला हे बारामतीकरांनी ठरवायचंय, असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. यंदाची लोकसभेची निवडणूक भावकीची नसून देशाचं भविष्य ठरवणारी असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचा सर्वांगीण विकास केला असून आगामी काळात त्यांनी देशाला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवण्याचं लक्ष्य ठेवल्याचं पवार म्हणाले. त्यांनी कार्यकर्त्यांना कमी काळात अधिक काम करण्याचंही आवाहन केलं.
लोकसभेची निवडणूक देशाची सूत्र कोणाच्या हातामध्ये द्यायची असतात ते असते.
सभेपूर्वी पुण्यात दगडूशेठ गणपती मंदिरात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांनी गणपतीचं दर्शन घेतलं.